शेतकऱ्यांसंदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी आहे. नुकसानग्रस्तांसाठी सरकारनं मोठी घोषणा केली आहे. 31,628 कोटींचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी जाहीर केलंय. कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी 18,000 रुपये तर बागायतदारांना 50,000 प्रति हेक्टरी मदत देण्याची घोषणा फडणवीसांनी केली.
31,628 कोटी एवढं पॅकेज म्हणजे जवळपास 32,000पर्यंत हे पॅकेज चाललेलं आहे. अशा 32,000 कोटीपर्यंत अशा प्रकारचं हे पॅकेज या ठिकाणी आपण दिलेलं आहे. आणि आपला प्रयत्न आहे की यातला जेवढा जास्तीत जास्त पैसा हा आपल्याला या ठिकाणी दिवाळीच्या आधी देता येईल, किमान क्रॉप कम्पेन्सेशनचे पैसे वगैरे जे काही आहेत हे जेवढे जास्तीत जास्त दिवाळी आधी पुश करता येतील, तर जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी 18,500 रुपये मिळतील. जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला 27,000 रुपये हेक्टरी मिळतील आणि जो आमचा बागायती शेतकरी आहे त्याला 32,500 रुपये हे हेक्टरी देण्याचा निर्णय केला आहे.
पावसाने महाराष्ट्राला दरवर्षी दिलासा दिला, पण यंदा या पावसाने अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. जून ते सप्टेंबर 2025 राज्याच्या कोपऱ्याकोपऱ्यात मुसळधार पाऊस, नद्या तुडुंब भरल्या, घरे वाहून गेली, शेतं चिखलाने भरली आणि असंख्य कुटुंबांवर संकट कोसळलं. या आपत्तीमुळे शेतकरी, कामगार, महिला आणि लहानग्या मुलांचं जीवन विस्कळीत झाले. परंतु अशा कठीण काळातही शासन हात झटकून बसले नाही. महाराष्ट्र शासनाने या आपदग्रस्तांसाठी मोठं आणि दिलासा देणारं पाऊल उचललं आहे. महसूल व वन विभागामार्फत 9 ऑक्टोबर 2025 रोजी विशेष मदत पॅकेज आणि सवलतींची घोषणा करण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील 253 तालुके अतिवृष्टी व पूरग्रस्त तालुके म्हणून घोषित झाले आहेत आणि लाखो शेतकऱ्यांना, नागरिकांना आता मिळणार आहे मदतीचा नवा हातभार. आज आपण या विशेष मदत पॅकेजचा सविस्तर माहिती घेणार आहोत. काय आहे या योजनेत, कोणाला किती आणि कशी मदत मिळणार, हे सर्व जाणून घेऊया.
जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्याच्या अनेक भागांमध्ये अतिवृष्टी आणि पुराचा तडाखा बसला. हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली, घरे उद्ध्वस्त झाली आणि अनेक कुटुंबांवर संकट कोसळले. या परिस्थितीत महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी महसूल व वन विभागामार्फत विशेष मदत पॅकेज व सवलती जाहीर करण्यात आल्या आहेत. हा निर्णय राज्यातील एकूण 253 तालुके अतिवृष्टी आणि पूरग्रस्त म्हणून घोषित करत लागू करण्यात आला आहे. मदत पॅकेज अंतर्गत मुख्य तरतुदी काय आहेत ते जाणून घेऊया.
पहिला, मानवी हानीसाठी मदत. आपत्तीमध्ये मृत झालेल्या व्यक्तीच्या वारसांना 4 लाख रुपये आर्थिक सहाय्य दिले जाईल. अपंगत्व आले असल्यास 40 ते 60% अपंगत्वासाठी 74,000 रुपये आणि 60 टक्क्यांपेक्षा जास्त अपंगत्वासाठी 2.5 लाख रुपये मदत मिळेल. गंभीर जखमींना रुग्णालयात दाखल कालावधीप्रमाणे 5400 रुपये ते 16,000 रुपये मदत दिली जाईल. दुसरा, घर व वैयक्तिक मालमत्तेचे नुकसान. पूर्णपणे नष्ट झालेल्या घरांसाठी 1.20 लाख म्हणजेच सपाट भाग आणि 1.30 लाख म्हणजेच डोंगराळ भाग अशी मदत. आंशिक पडझड झालेल्या घरांना 6500 रुपये पक्के घर व 4000 रुपये कच्चे घर अशी मदत. झोपडीसाठी 8000 रुपये, गोठ्यांसाठी 3000 रुपये मदत. तिसरा, पशुधन हानीसाठी मदत. मोठ्या जनावरांसाठी 37,500 रुपये, ओडकाम जनावरांसाठी 32,000 रुपये, लहान जनावरांसाठी 20,000 रुपये, शेळ्या किंवा मेंढ्या प्रति जनावर 4000 रुपये आणि कुक्कुटपालनासाठी प्रति कोंबडी 100 रुपये इतकी मदत देण्यात येईल. चौथा, शेती पिकांचे नुकसान. जिरायत पिकांसाठी 8500 रुपये प्रति हेक्टर, बागायती पिकांसाठी 17,000 रुपये प्रति हेक्टर, बहुवर्षीय पिकांसाठी 22,500 रुपये प्रति हेक्टर मदत. हे सर्व 3 हेक्टर मर्यादेत लागू आहे. तसेच जमीन खरडून गेली असल्यास शेतकऱ्यांना 47,000 रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई मिळेल. गाळ काढणीसाठी 18,000 रुपये प्रति हेक्टर मदत देण्यात येईल. पाचवा, मत्स्य व्यवसाय व रोजगार हमी योजना. पुरामुळे प्रभावित झालेल्या मत्स्य व्यावसायिकांना बोटींची आणि जाळ्यांची दुरुस्ती करण्यासाठी 3 हजारांपासून 15,000 रुपयांपर्यंत मदत मिळेल. मनरेगा अंतर्गत शेतजमिनी पुन्हा लागवडीस योग्य करण्यासाठी प्रति हेक्टर 3 लाख रुपये, 2 हेक्टरपर्यंत 5 लाख रुपये इतकी मदत मंजूर करण्यात आली आहे.